मनमाड बस आगाराला दहा नवीन बसेस, आमदार सुहास कांदे यांच्या प्रयत्नांना यश. मनमाड शहर व परिसरातील प्रवाशांची वाढती गैरसोय लक्षात घेऊन आमदार सुहास कांदे यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश मिळाले असून महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या वतीने मनमाड बस आगाराला तब्बल दहा नवीन बसेस प्राप्त झाल्या आहेत. या नव्या बसेसच्या आगमनामुळे मनमाडसह आसपासच्या ग्रामीण भागातील प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. विशेष म्हणजे या बसेसचे आज विधिवत पूजन व लोकार्पण समारंभ युवा सेना जिल्हा प्रमुख फरहान दादा खान यांच्या शुभ हस्ते पार पडले. कार्यक्रमास मनमाड आगार प्रमुख, स्थानिक पदाधिकारी, एस टी कर्मचारी तसेच अनेक प्रवासी उपस्थित होते. यावेळी आगार प्रमुख सांगळे साहेब यांनी आमदार सुहास कांदे यांचे विशेष आभार मानले. त्यांनी सांगितले की यापूर्वी मनमाड आगार घाट्यात गणले जात होते, परंतु अण्णांच्या सातत्यपूर्ण अध्यक्षपद प्रयत्नामुळे यावर्षी मनमाडला विशेष महत्त्व देण्यात आले. यासाठी अण्णांचे मनपूर्वक आभार. तसेच प्रसंगी मयूर भाऊ बोरसे शहर प्रमुख यांनी आपल्या भाषणात अण्णांच्या कार्याचा लक्षवेधी उल्लेख अधोरेखित केला व उपस्थित सर्व कार्यकर्ते, शिवसैनिक तसेच नागरिकांचे मनपूर्वक आभार मानले. या लोकार्पण सोहळ्यानंतर बस आगार परिसरात उत्साही वातावरण निर्माण झाले असून सर्वसामान्य प्रवासी प्रवाशांनी आमदार सुहास कांदे यांचे मनपूर्वक आभार मानले. Twenty four into seven news रिपोर्टसाठी विभागीय संपादक भागवत झालटे.
प्राप्त झालेले आहे. सदर बस बस प्राप्त होण्यासाठी आपले सर्वांचे लाडके कार्यसम्राट आमदार माननीय सुहास अण्णा कांदे साहेब यांच्या प्रयत्नातून, त्यांच्या फॉलोअपमधून सदरच्या बसेस आपल्याला मिळालेल्या आहे. सदर बसेस प्राप्त झाल्याने निश्चित आपल्या मनमाड आगाराचं गतवैभव पुन्हा प्राप्त होणार आहे. दादा, आमचा मनमाड आगार गेले काही दिवसापूर्वी खूप लॉसमध्ये होता, परंतु मागच्या वर्षीपासून आपल्या सगळ्यांच्या सहकार्यातून आपण जे वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन केलं त्यातून आम्हाला निश्चित आमचा मनमाड आगार नफ्यामध्ये आला. आता या दहा बसेस आल्यामुळे आपला नफा अजून वाढणार आहे. जो आगार बंद पडण्याच्या मार्गावर होता तो आगाराचं पुनर्जीवन करण्याचं काम माननीय अण्णांच्या हस्ते झालेले आहे, अण्णांच्या माध्यमातून झालेले आहे. तर ते अण्णांचं मी मनमाड आगारामार्फत विशेष अभिनंदन व्यक्त करतो, दादांचं विशेष अभिनंदन व्यक्त करतो. मयूर भावांचं आम्हाला कायम सहकार्य असतं, त्यांचं मार्गदर्शन असतं. सचिन भाऊ असतात, सुनील भाऊ असतात, यांचं देखील मार्गदर्शन असतं. त्यांच्या मार्गदर्शनात आम्ही काम करत असतो, सगळ्यांच्या सहभागातून काम होतं. शेवटी एक व्यक्तीचं काम नसून एक पूर्ण टीमचं काम आहे. ज्याप्रमाणे आम्हाला प्रवाशांची लागते गरज, त्याचप्रमाणे आपल्याला सारख्या व्यक्तींची देखील गरज लागते. दादा नेहमी आमच्या आगारात येत असतात, मार्गदर्शन करत असतात. तर त्यामुळे आपल्या सर्वांच्या सहभागातून आपला मनमाड आगार निश्चित वृद्धित अवस्थेत येईल.
ताफ्यामध्ये येईल आणि मनमाड आगाराला पुन्हा गतवैभव प्राप्त होईल आणि आपल्या मनमाड शहराचं नाव देखील त्या दृष्टीने उज्ज्वल.